तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आज बातमी येत आहे पावसासंदर्भात. मुंबई, पुण्यासह महाराष्ट्रातील या भागात तुफान पाऊस. I am डीकडून दिला अनेक जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट. काही दिवसांच्या ब्रेकनंतर राज्यात शुक्रवारी आणि शनिवारी जोर जोरदार पावसाने हजेरी लावली. संपूर्ण कोकणासह मराठवाडा आणि पश्चिम खानदेश मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे नदीनाले तुडुंब भरून वाहत असून तलावामध्ये देखील पाणीसाठा वाढला आहे. आज रविवारी देखील राज्याच्या काही भागात पावसाची उघडीप असून तर काही जिल्ह्यात पावसाचा अलर्ट दिला आहे. I am डीने जारी केलेल्या अंदाजानुसार आज रविवारी उपनगर, पुणे, कोकण, रायगड, ठाणे, पालघर जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, साताऱ्यासह घाटमाथ्यावर देखील तुफान पावसाचा अंदाज. यामुळे पर्यटकांनी दिलेल्या माहितीनुसार काळजी घ्यायची आहे. पुढील चार ते पाच दिवस कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता असल्यामुळे काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. मराठवाडा आणि विदर्भात बहुतांशी ठिकाणी मेघगर्जनेसह अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यात देखील पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच सोलापूर जिल्ह्यात तुफान पावसाची शक्यता. हवामान खात्याने आज मुंबई, पालघर, ठाणे आणि रत्नागिरी, सातारा, पुणे, रायगड या जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. बहुतांशी ठिकाणी दमदार पावसाने हजेरी लावली आहे. तसेच अकोला, अमरावतीच्या काही भागात जोरदार पाऊस होईल. यानंतर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरच्या देखील काही भागात पावसाचा अंदाज आहे. इकडे रत्नागिरी, सातारा, सांगली, पुणे, उपनगर, नंदुरबार या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. राज्यात सध्या अस्मानी संकट आहे. काही ठिकाणी ढगफुटी दृश्य पाऊस होत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.